साहेबांनी मला किती जंगलात पाठवले ड्युटीसाठी. थोडा 2 लाख रुपयाचा गांजा पकडलाय. बाबो, किती हा गांजा बाबो. आता हे साहेब कधी येतील, कधी हा माल नेतील? आता मला कवर इथं थांबावं लागेल या जंगलात. कोणी आसपास दिसत सुद्धा नाही. ताण लागली, खूप भूक लागली. एक तर इथं आसपास कोणाचं घर दिसेना, कोणाकडे पाणी मागायला दुकान सुद्धा नाही इथं आसपास. मी जर या मालाकडं न लक्ष देता कुठं लांब गेले तर चोर लगेच येऊन माल गायब करतील. मग साहेब मलाच गाठतील. कुठं जाताय ना, आता अडकून बसले मी. घरूनच जेवण यायला पाहिजे होतं.
आईला सिंघम मॅडम तर इथं दिसते. हो सिंघम मॅडम, तुम्हाला मी किती शोधू राहिलोय.
का बरं?
इकडे काय करू राहिले तुम्ही?
इकडं मला आहे ना साहेबांनी ड्युटी लावली.
कशाची ड्युटी लावली?
हा 2 लाख रुपयाचा गांजा पकडलाय ना, मग इथं मला ड्युटी लावली साहेबांनी.
2 लाखाचा गांजा?
हा.
अरे बाबू, एवढ्या जंगलात?
हा ना, मला भूक लागली, ताण लागली. बरं झालं तुम्ही आले. मला लवकर पाणी आणि जेवण घेऊन येते का?
पाणी आणि जेवणाचं जाऊ द्या मॅडम, ही एक लय महत्वाची खबर आहे.
काय?
आता मी ना येत होतो, मी एका बाईला पाहिलं, ती ना दुकानाने गुटखा विकत होती.
गुटखा विकत होती?
हा गुटखा, आणि तिच्याकडे ना जवळजवळ मी तर म्हणतोय ना 5-1 लाखाचा गुटखा असेल.
5 लाखाचा गुटखा?
हा 5-1 लाखाचा. मी तुम्हाला कधीच शोधत होतो माहिती का, तुम्ही अचानक मला दिसल्या. मी चाललो होतो आता पोलीस स्टेशनलाच, बरं झालं तुम्ही इथंच दिसले.
कुठे आहे ते?
आता ती बाई आहे ना, ते समोरची टपरी दिसते का, तिथं माल दिलाय आणि ते खंडरावाचं मंदिर आहे ना, त्या रस्त्याने सरळ चालली होती.
हा. ती बाई टपरीवाल्यांना माल द्यायला चालली का?
हा मग तिचा दररोजचा धंदा तोच आहे ना, गुटखा विकायचा.
हो का?
मी ना तिला जवळजवळ 1 महिन्यापासून त्याच्या पारखीवच होतो.
हो का?
हा तिला असे रंग वेगवेगळे बदलून असे ते गुटखा विकायची, पण मी आज तिला बराबर कॅच केलं. आणि ना जवळजवळ 10 ठिकाणी तिने माल दिला. मी त्याचा पाठलागच करीत होतो आणि आता ते खंडराव मंदिराजवळ आहे ना 5-6 टपऱ्या आहे आणि ते 100% ना त्या टपऱ्याला माल द्यायला जाणार आहे. तुम्ही आता असं करा बरं का, मी लागलंच तर इथं थांबतो, पण तुम्ही पहिलं जा आणि त्या बाईला पकडा तुम्ही.
हा, तुम्ही ना इथं लक्ष ठेवा, मी त्या बाईला पकडून आले.
हां हां लवकर जा मॅडम. हां हां.
चालले लगेच.
जर मॅडमने जर गुटखा पकडला ना, आपलं बक्षीस भेटलच आपल्याला. या वेळेस ना मॅडमने कमीत कमी 1 लाख रुपये तर बक्षीस द्यायला पाहिजे मला. आयला काय 2 लाखाचा गांजा आहे हं? आता मॅडम व्यवस्था, आता यालाच राखून बसावं लागेल. लवकर गेल्या मॅडम तर बरं होईल, तोवर बसतो इथंच.
पोलीस स्टेशनला तर गेले होते, पण काय साहेब पोलीस स्टेशन मध्ये नव्हते. ही तर साहेबाची गाडी दिसती, साहेब पण तिथंच असल, जाऊन पाहते. ओ साहेब,
का हो सिंघम मॅडम, इकडे कुठं?
तुम्हाला शोधित आले. पोलीस स्टेशन मध्ये गेले होते, पण काय तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये भेटले नाही. बरं झालं इथं भेटले तुम्ही.
तुम्हाला कोणत्या ड्युटी लावलं होतं? ड्युटी कस काय सोडून आले तुम्ही?
अहो साहेब, खूप महत्वाचं काम होतं.
अगं, हवालदाराला मी पाठवलं होतं गाडी घेऊन, माल भरला का?
अहो साहेब, हवालदार अजून आलेच नव्हते.
तुम्ही माल सोडून कस काय आले मग?
साहेब, माझ्या खबरीने मला टीप दिली.
कशाची टीप दिली?
अहो साहेब, एक बाई आहे, 2-3 लाखाचा माल घेऊन येणार टपरांमध्ये विकू राहिली.
ओ सिंघम मॅडम, खबर पक्की आहे ना?
100% मा खबरी माझ्याशी कधीच खोटं बोलत नाही.
माल जप्त केलाय, त्या मालाजवळ कोणाला बसवलंय?
माझा खबरी ना त्याला राखण आहे.
पुरी भरोशाचा आहे ना? नाही तर माल घेऊन पळून जाईन तो.
खबरी ना असं तसं नाही, गरीब माणूस येतो.
ती बाई कुठे आहे?
साहेब तुम्ही लवकर चला, ती बाई आहे ना टपऱ्यांनी माल विकू राहिली. तुम्ही लवकर चला, नाही तर ती बाई आहे ना पळून जाईल.
असं आहे का?
हा,
काठी घेतली.
लवकर चला, आपण धरून घेऊ त्या बाईला. साहेब एवढं हळूहळू चालू नका ना, लवकर पळा ना, ती बाई पळून जाईल. पळा लवकर.
तर धर पडले असते, काही खरं नाही बाई. मकर पाऊस झाला वाटते इकडं, मग रस्त्याने चिखल चिखल, पाय दुखायला लागले मावाले. इकडे ना थोडा वेळ बसते, नंतर जाते पुढे. आधीच आमचे घर आहे. लय पाय दुखले गड्यानं.
साहेब, खबरीने ना अशाच बाईची खबर दिली होती बरं का, हीच बाई वाटती.
100% ना?
हो साहेब, माझ्या खबरीने ना ह्याच कलरची साडी आणि ह्याच कलरचं ब्लाऊज सांगेला होता. त्या बाई अशी खबर करू राहिले. ही पिशवीत काय आपण चेक केलं पाहिजे. यांच्याकडे पर्स पण आहे मोठी, यांची आपण तलाशी घेतली पाहिजे.
मॅडम, बॅग चेक करा.
हा थांबा, ग्लव्स घालून घेते. जरा माझी काठी पकडा.
बाई ते निवांत झोप काढून राहिली.
पिशवीच चेक करते मी आता, थांबा. हे तर चिप्सचे पॅकेट आहे.
मॅडम सोडा, हे काय करू राहिले? तुम्हाला खाऊ खायचं तर दुकानात जाऊन खा ना.
ए बाई, ती पिशवी आण इकडं. हे धंदे करते का तू? हा ए बाई, तुला माहिती आहे ना गुटखा विकायला बंदी आहे, टपऱ्यांनी कस काय गुटखा विकू राहिली तू?
काय धंदे केले मी? ओ मॅडम, हा असं काय चालू ते? मी तुम्हाला अशी तशी बाई वाटले का?
मग तुम्ही एवढे घाबरू का बरं राहिले?
मी कुठं घाबरू राहिले?
तुमचं तोंड पाहून सगळं कळत आहे आणि तुम्ही घाबरू राहिले आम्हाला पाहून.
अहो मॅडम, पोलिसाला पाहिलं चांगले चांगले घाबरते. हा मी तर बाई माणूस आहे. अहो मॅडम, मी ना हा खाऊ पाहुणे चालले ना तिकडे घेऊन चालले, आणि याच्यामध्ये काय चेक करू राहिले तुम्ही?
साहेब, दाल में कुछ काला है.
सिंघम मॅडम, दाल में कुछ काला नहीं है, पूरी दाल काली है.
साहेब, ही बाई अशा ऐकणार नाही, हिचे ना दंड टाकावं लागन दोन चार.
गप गुमान कबूल कर, तू गुटखा विकती.
ओ सर, आज काय बोलू राहिले? मी काय गुटखा विकणारी बाई दिसली का तुम्हाला?
खरं बोला, नाही तर मला मारावं लागल. मला मारायला तुम्ही मजबूर करू नका, खरं बोला.
अहो मॅडम, तपासणी घ्यायला लागलं असतं, धरा चेक करा. अहो मॅडम, इकडे मी भावा का आले, भाऊ माझा 2 दिवसापासून आजारी होता थंडी तापानी, मग त्याला भेटायला आले आणि भाचायला खायला घेतले म्या.
हे बाच्यांना खायला घेतला टपरीवाल्यांकडूनच घेतला असेल ना? ज्यांना तुम्ही गुटखे विकले त्यांच्याकडूनच हा खाऊ आणला असेल ना?
अहो मॅडम, मी गुटखा बिटका नाही विकत.
खरं बोला.
अहो मॅडम, मी खरं सांगू राहिले, मी गुटखा बिटका काहीच विकत नाही.
अजून सांगते, खरं बोला.
बोलत काय बसले, पिशवी चेक करा.
हा थांबा, पिशवी उतानी करते.
अहो मॅडम, पोराला खायला घेतले म्या, ते नीट तर ठेवा. सगळं खाण्यामध्ये लुळू राहिले ते पोराचं खाणं मावाल्या. अहो हे बघा, फ्रूट घेतली, जिमजॅमची बिस्किट घेतले, परत भेळ घेतली, कुरकुरे घेतले, चिप्स कुरकुरे घेतले पोराला खायला.
साहेब, याच्यात तर काही गुटखा वगैरे दिसत नाही हो.
सिंघम मॅडम, गुटखा विकणारी बाई दुसरी असन.
मला बी तेच वाटू राहिलं. सॉरी बर का बाई, आम्हाला माफ करा, तुम्हाला त्रास झाला. एका खबरीने मला सांगितलं होतं, तुमच्यासारखीच एका बाईने साडी घालेले का ती टपऱ्यांनी गुटके विकिती. मग खबरीने जसं सांगितलं ना, तुमची साडी तशीच होती ना, म्हणून आम्हाला वाटलं तुम्हीच आहे का काय. सॉरी बर का, माफ करा.
तुमच्यासारखी साडी घालेल बाई पाहिली का तुम्ही?
अहो साहेब, ज्या टपरी मी एक खाऊ भत्ता घेत होते ना वाचायला मावाल्या, त्या टपरी एक बाई आली होती, ती काहीतरी देत होती त्यांना, मी लक्ष नाही दिलं पण.
तीच बाई असू शकते ना?
हो सांगता नाही, तीच बाई असू शकते. आपण जाऊन पाहिलं पाहिजे टपरीवर आता.
हो.
बर काय साहेब, तुम्ही जिच्या शोधात आहे ना तीच बाई असू शकते. माझ्यासारखी साडी घालेली होती त्या बाईनी.
साहेब, आपण लवकर जाऊन पाहिलं पाहिजे टपरीवर. आपण लवकर गेलो पाहिजे, नाही तर ती बाई परत निघून जाईल. चला बरं बाई, तुम्ही आता घरी जा. साहेब, ती बाई आहे ना लांब नसेल गेली, आपण पटकन जाऊन त्या बाईला पकडू.
हा, चला.
चला.
गेले का हे साहेब? हो बापरे, लय वाचले मी. बरं हेच पिशवी चेक केली, बॅग चेक नाही केली. बॅगमध्ये माल होता आणि कॅश होती. ती जर पाहिली असते ना सुटलेच नसते जेलमधून लवकर. आता काय करते, ते साहेब आणि ते तिकडे गेले ना, मी इकडे जाते. चल लवकर.